नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं 19वं लेक्चर. प्रश्न क्रमांक 361, अर्नाळा किल्ला टिंबटिंब जिल्ह्यामध्ये आहे. हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नाशिक, अहमदनगर, अकोला व बुलढाणा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा किल्ला आहे. मग अहमदनगर जिल्ह्यामध्ये काय आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये कळसुबाई हे शिखर आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर मानलं जाणारं कळसुबाई शिखर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. नाशिक या जिल्ह्यामध्ये कोणता किल्ला आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये साल्हेर मुल्हेर हा किल्ला आहे. मग या नरनाळा किल्ल्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. नरनाळा किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातला एक किल्ला आहे आणि या किल्ल्याचा शासक कोण होता? तर या किल्ल्याचा शासक हा सोलंकी राजपूत हा राजा होता. कोणता राजा होता? सोलंकी राजपूत हा जो राजा आहे हा राजा नरनाळा या किल्ल्याचा शासक होता. नरनाल सिंहस्वामी यांच्या नावावरून या किल्ल्याचं नाव नरनाळा किल्ला असं पडलेलं आहे. मग तुम्हाला असंही विचारलं जाऊ शकतं की नरनाळा किल्ल्याचं नाव कोणाच्या नावावरून पडलेलं आहे? तर ते कोणाच्या नावावरून पडलेलं आहे? नारनाल सिंह स्वामी यांच्या नावावरून हा किल्ला किंवा या किल्ल्याचं नाव पडलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 362, वेडगाव घाट टिंबटिंब या दोन तालुक्यांना जोडतो. हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत धानोरा, कोरची, वडसा, कुरखेडा. कुरखेडा व कोरची आणि आरमोरी ते फुरखेडा. मग वेडगाव हा घाट कोणत्या दोन तालुक्यांना जोडतो? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कुरखेडा कोरची या दोन तालुक्यांना वेडगाव घाट जोडतो. मग आपण या ठिकाणी काही महत्त्वाचे घाट बघूयात. पहिला महत्त्वाचा घाट आहे आंबा घाट. हा आंबा घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो किंवा कोणत्या दोन रस्त्यांना जोडतो? तर कोल्हापूर व रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना हा आंबा घाट जोडतो. माळशेज घाट, माळशेज जो हा घाट आहे हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर मुंबई नगर, ओतूर या दोन गावांना माळशेज घाट जोडतो. थळघाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर थळघाट हा मुंबई नाशिक या दोन जिल्ह्यांना जोडतो. दुसरा महत्त्वाचा घाट आहे बोरघाट. हा बोरघाट मुंबई पुणे ही जी दोन शहरं आहेत या दोन शहरांना हा बोरघाट जोडतो. त्याचप्रमाणे खंबाटकी घाट आहे. खंबाटकी घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर हा आहे पुणे व सातारा या दोन शहरांना जोडतो. कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर कुंभार्ली हा घाट कराड चिपळूण या दोन शहरांना जोडतो. आपण या ठिकाणी काही महत्त्वाचे घाट बघितलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रश्नामध्ये दिलेला वेळगाव घाट कोणत्या दोन तालुक्यांना जोडतो हे सुद्धा बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 363, नगरधन किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हा प्रश्न नागपूर ग्रामीण पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत काटोल, उमरखेड, रामटेक आणि पारशिवनी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नगरधन हा किल्ला रामटेक या तालुक्यामध्ये आहे. आणि रामटेक हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हा नागपूर या जिल्ह्यामध्ये येतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 364, देवरी तालुक्यात गाढवी नदीवर कोणता धबधबा आहे? हा प्रश्न गोंदिया पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत ढास धबधबा, हाजरा फॉल, शिरपूर धबधबा आणि पोंगेझरा धबधबा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ढास धबधबा. देवरी तालुक्यामध्ये कोणता धबधबा येतो? तर ढास धबधबा येतो आणि तो कोणत्या नदीवर आहे? तर तो गाढवी या नदीवरती आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आणखी काही महत्त्वाचे धबधबे बघूया. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये कोणता महत्त्वाचा धबधबा आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आंबोली हा धबधबा आहे आणि आंबोली हे काय आहे? थंड हवेचं सुद्धा ठिकाण आहे. बीड या जिल्ह्यामध्ये कोणता धबधबा आहे? तर बीडमध्ये सौताडा हा धबधबा आहे. पुढचा आहे सातारा जिल्हा. या सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर, ठोसेघर आणि चांदोली हे महत्त्वाचे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. नागपूर जिल्ह्यामध्ये कोणता धबधबा आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आंबाखोरी, कोणता आहे? आंबाखोरी हा धबधबा आहे. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदरा हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणता धबधबा आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मार्लेश्वर आणि धूतपापेश्वर नावाचे महत्त्वाचे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे अहमदनगर म्हणजेच आत्ता बदललेलं नाव काय आहे? अहिल्यानगर. या अहिल्यानगरमध्ये कोणते महत्त्वाचे धबधबे आहेत? तर ते आहेत रंधा धबधबा आणि भंडारदरा हे महत्त्वाचे दोन धबधबे आपल्याला अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 365, देशातील कोणत्या नदीच्या प्रवाह मार्गात जबलपूर जवळील बेळघाट येथे धुवाधार धबधबा निर्माण झालेला आहे? हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत तापी, नर्मदा, कावेरी आणि गोदावरी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नर्मदा या नदीच्या प्रवाह मार्गामध्ये आपल्याला धुवाधार नावाचा धबधबा निर्माण झालेला पाहायला मिळतो. मग तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की धुवाधार हा धबधबा कोणत्या नदीवरती आहे किंवा कोणत्या ठिकाणी आहे? तर जबलपूर जवळील, कुठे आहे? जबलपूर जवळील भेडाघाट या ठिकाणी धुवाधार हा धबधबा आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 366, माणिकगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न चंद्रपूर पोलीस शिपाई भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत राजुरा, जिवती, कोरपणा व गोंडपिंपरी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जिवती या ठिकाणी माणिकगड किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 367, छत्रपती संभाजीनगर विभागातील टिंबटिंब हे प्रसिद्ध कापड केंद्र आहे. हा प्रश्न अमरावती पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड आणि परभणी. मित्रांनो, हा काय आहे? एक प्रशासकीय विभाग दिलेला आहे आणि या प्रशासकीय विभागामधील कोणता भाग किंवा कोणतं केंद्र हे कापड केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नांदेड हे जे ठिकाण आहे हे छत्रपती संभाजीनगर या विभागातील प्रसिद्ध कापड केंद्र आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 368, ई-कॉमर्स क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीसंबंधीचे नियम व इतर विषयांचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारने कोणती समिती स्थापन केली आहे? हा प्रश्न रायगड जिल्हा पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत चंद्रबाबू नायडू समिती, आलोक वर्मा समिती, सुमित जैन समिती व अमिताभ कांत समिती. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमिताभ कांत ही समिती ई-कॉमर्स क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीसंबंधीचे नियम व इतर विषयांचा आढावा घेण्यासाठी कोणी स्थापन केलेली आहे? केंद्र सरकारने स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 369, विदर्भातील पहिला सहकारी साखर कारखाना जिजामाता सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न बुलढाणा पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सिंदखेडा, दुसरबीड, देऊळगाव राजा आणि मसला पेन. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुसरबीड या ठिकाणी विदर्भातील पहिला सहकारी साखर कारखाना निर्माण झालेला आहे. मग या साखर कारखान्याचं नाव काय आहे? जिजामाता सहकारी साखर कारखाना. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणता सहकारी साखर कारखाना दुसरबीड या ठिकाणी आहे? तर त्याचं उत्तर काय येईल? जिजामाता सहकारी साखर कारखाना. मित्रांनो, या ठिकाणी आपण विदर्भातला पहिला सहकारी साखर कारखाना बघितलेला आहे. मग आपण महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना बघूया. तर महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे आहे? तर महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना हा अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर या जिल्ह्यामध्ये प्रवरानगर या ठिकाणी आहे. मग या कारखान्याची जी स्थापना आहे किंवा हा कारखाना कधी सुरू झालेला आहे? तर हा कारखाना 1950 या साली सुरू करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या कारखान्याचे स्थापनकर्ता किंवा हा कारखाना कोणी स्थापलेला आहे? तर हा कारखाना विठ्ठलराव विखे पाटील व धनंजय गाडगीळ यांनी मिळून हा कारखाना स्थापन केलेला आहे. मग हे विठ्ठलराव विखे पाटील हे कोण आहेत? तर विठ्ठलराव विखे पाटील हे राधाकृष्ण विखे पाटील यांचे काय आहेत? वडील आहेत. कोण आहेत? राधाकृष्ण विखे पाटील यांचे वडील म्हणून आपण यांना ओळखतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 370, महाराष्ट्रात हिमरू शालींचे उत्पादन कोणत्या शहरात होते? हा प्रश्न ठाणे शहर पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नागपूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर व नाशिक. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, छत्रपती संभाजीनगर हे महाराष्ट्रातील हिमरू शालीचे उत्पादन केंद्र आहे किंवा छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये हिमरू शालीचे उत्पादन घेतले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 371, मासेमारीच्या दृष्टीने महाराष्ट्रात महत्त्वाचे टिंबटिंब होत. म्हणजेच मासेमारी महत्त्वाची कोणत्या ठिकाणाहून केली जाते किंवा समुद्रातून केली जाते, नदीमधून केली जाते, धरणातून केली जाते का तळ्यामधून केली जाते? सगळ्यात जास्त मासेमारी कुठून केली जाते? तर सर्वात जास्त मासेमारी ही नदीमधून होते. कुठून होते? नदीमधून होते. आणि नदीतील माशांना काय म्हटलं जातं? तर नदीतील माशांना गोड्या पाण्यातील मासे असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे समुद्रामधूनही मासेमारी केली जाते. मग समुद्रातील माशांना काय म्हटलं जातं? तर समुद्रातील माशांना खारे मासे असं म्हटलं जातं. खारे मासे हे पावसाळ्याचा मान्सून कालावधी जो असतो जून ते सप्टेंबर या कालावधी समुद्रामध्ये मासेमारी केली जात नाही, कारण पावसाचं प्रमाण कोकणामध्ये जास्त असतं, बोटी पाण्यामध्ये नेण्यासाठी बंदी असते. मग तेव्हा कुठले मासे पकडले जातात? तर समुद्राच्या बाजूला जी खाडी असते खाडीमधून या माशांचे मासेमारी केली जाते. त्याचप्रमाणे तळ्यामधून मासेमारी कोणत्या जिल्ह्यामध्ये केली जाते? तर भंडारा हा जो जिल्हा आहे या भंडारा या जिल्ह्यामधून तळ्यातील मासेमारी केली जाते. आणि भंडारा या जिल्ह्यालाच काय म्हटलं जातं? तलावांचा जिल्हा असं सुद्धा म्हटलं जातं. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 372, ज्या उद्योगधंद्यांमध्ये यंत्राची निर्मिती केली जाते असे उद्योगधंदे टिंबटिंबचा उपयोग म्हणून ओळखले जातात. हा प्रश्न पालघर पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत इलेक्ट्रॉनिक, अभियांत्रिकी, सामाजिक आणि आर्थिक. मग सामाजिक उद्योग किंवा आर्थिक उद्योग असं काही असतं का? तर नाही. राहिले कुठले दोन उद्योग? इलेक्ट्रॉनिक आणि अभियांत्रिकी. मग ज्या उद्योगधंद्यामध्ये यंत्राची निर्मिती केली जाते त्याला काय म्हटलं जातं? अभियांत्रिकी उद्योग असं म्हटलं जातं. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अभियांत्रिकी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 373, लॉयड मेटल्स कंपनीने कोणत्या तालुक्यात लोह खनिज उत्खनन सुरू केलेले आहे? हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत धानोरा, सिरोंचा, एटापल्ली आणि कुरखेडा. मग लॉयड मेटल्स कंपनीने कोणत्या तालुक्यात लोह खनिज उत्खननाची सुरुवात केलेली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एटापल्ली या तालुक्यामध्ये लोह खनिज उत्खनन सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ते कोणी केलेलं आहे? लॉयड मेटल्स ही जी कंपनी आहे या कंपनीने सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 374, खालीलपैकी कोणते मंत्री जळगाव जिल्ह्यातील नाही? खाली 4 मंत्र्यांची नावं दिलेली आहेत आणि आपल्याला त्यापैकी कोणता मंत्री हा जळगाव जिल्ह्यामधला नाही हे ओळखायचं आहे. मग मित्रांनो, आपण ज्यावेळेस अभ्यास करत असतो तरीसुद्धा आपलं लक्ष कुठे असतं? न्यूजवरती असतं, राजकारणावरती असतं. मग आपण या नेत्याबद्दल त्या नेत्याबद्दल चर्चा करत असतो आणि आपल्याला जवळपास माहिती असतं कोणत्या जिल्ह्याचा आमदार कोण आहे किंवा कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत हे आपल्याला माहिती असतं. मग या चर्चेमधूनच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2, राधाकृष्ण विखे पाटील हे जळगाव जिल्ह्यातील नाही. मग हे कोणत्या जिल्ह्यातले आहेत? तर राधाकृष्ण विखे पाटील हे अहमदनगर या जिल्ह्यातील नेते किंवा मंत्री आहेत. मग राधाकृष्ण विखे पाटील हे कोणत्या पक्षाचे मंत्री आहेत? तर हे भारतीय जनता पार्टी म्हणजेच BJP या पक्षाचे नेते आहेत. आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वडिलांचं नाव काय आहे? विठ्ठलराव विखे पाटील. आणि या विठ्ठलराव विखे पाटील आणि धनंजय गाडगीळ यांनी काय केलेलं आहे? भारतातील त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आणि आशियातील पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन केलेला आहे. आणि तो कुठे केलेला आहे? अहमदनगर या जिल्ह्यामध्ये प्रवरानगर या ठिकाणी हा कारखाना स्थापन केलेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक 375, खालीलपैकी द्राक्षांचा प्रकार कोणता? हा प्रश्न पुणे SRPF police भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत चैसा, HMT, flame व पायरी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे फ्लेम हा द्राक्षांचा प्रकार आहे. मग पायरी कशाचा प्रकार आहे? तर पायरी हा आंब्याचा प्रकार आहे, आंब्याची जात आहे. पायरी आंबा, हापूस आंबा, त्याचप्रमाणे तोतापुरी असे वेगवेगळे काय आहेत? आंब्याच्या जाती किंवा आंब्याचे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 376, खालीलपैकी कोणती जात चिकू या फळझाडाची नाही? हा प्रश्न लातूर जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत प्रताप, क्रिकेट बॉल, कालीपत्ती व पिलीपत्ती. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रताप ही जी जात आहे ही चिकू या फळझाडाची नाही. क्रिकेट बॉल, कालीपत्ती व पिलीपत्ती हे काय आहेत? चिकू या फळझाडाच्या जाती आहेत. प्रश्न क्रमांक 377, आंब्याची प्रजाती खालीलपैकी कोणती नाही? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत रायवळ, बंगनापल्ली, चौसा आणि रत्ना. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बंगनापल्ली ही जात आंब्याची नाही. रायवळ आहे, चौसा आहे, रत्ना आहे, त्याचप्रमाणे तोतापुरी आहे, पायरी आहे, हापूस ह्या काय आहेत? आंब्याच्या जाती आहेत. प्रश्न क्रमांक 378, खालीलपैकी टिंबटिंब हे गौण वनोपज नाही. हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मोहफूल, रिटा, हिरडा आणि टीकवूड. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, टीकवूड हे गौण वनोपज नाही. प्रश्न क्रमांक 379, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. हा प्रश्न नागपूर लोहमार्ग पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत जळगाव केळी, नाशिक द्राक्षे, नागपूर संत्री आणि कोल्हापूर डाळिंब. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4, कोल्हापूर डाळिंब ही जी जोडी आहे ही अयोग्य आहे. जळगावमध्ये केळी पिकते बरोबर आहे, नाशिकमध्ये द्राक्षे पिकते, नागपूरमध्ये संत्री पिकते आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये काय पिकतं? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ऊस हे महत्त्वाचं पीक घेतलं जातं. म्हणून डाळिंब हे पीक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याचं पीक नसून ऊस हे कोल्हापूर जिल्ह्यामधलं प्रामुख्याचं पीक आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कोणतं पीक घेतलं जातं? तर सांगली या जिल्ह्यामध्ये सुद्धा द्राक्ष हे महत्त्वाचं पीक घेतलं जातं. आणि तुम्हाला जर खाली असा पर्याय दिला असता नाशिकऐवजी सांगली, तरीसुद्धा ते बरोबर असतं. आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 380, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा संत्री उत्पादनासाठी आघाडीवर आहे? हा प्रश्न नंदुरबार जिल्हा पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सांगली, अहमदनगर, नागपूर आणि जळगाव. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? नागपूर हा जिल्हा संत्री उत्पादनासाठी आघाडीवर आहे आणि यालाच नागपूर जिल्ह्याला काय म्हटलं जातं? ऑरेंज सिटी असं सुद्धा म्हणून ओळखलं जातं. जळगावमध्ये काय प्रसिद्ध आहे? जळगावमध्ये केळी हे पीक प्रसिद्ध आहे. सांगलीमध्ये काय आहे? द्राक्ष. अहमदनगरमध्ये काय आहे? ऊस. त्यामुळे संत्री उत्पादनासाठी आघाडीवर असणारा जिल्हा कोणता आहे? नागपूर हा जिल्हा प्रसिद्ध आहे. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, मित्रांना या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या Final Target MPSC या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.